अकोले तालुक्यातील आदिवासी भागात विशेषतः राजूर परिसरात दळणवळण करण्यासाठी वापरात असलेल्या बसगाड्यांची अतिशय दुरावस्था झाली असून तुटलेल्या खिडक्या, तुटलेली बाकडे, चांगल्या अवस्थेत नसलेल्या बसगाड्यांच्या माध्यमातून सुरू असलेली प्रवासी वाहतूक यामुळे अनेक गाड्या रस्त्यावर नादुरुस्त अवस्थेत उभ्या राहतात. जादा टायर नसल्याने गाडी पंक्चर झाल्यास गाडी रस्त्यातच उभी करण्याची वेळ चालकावर येते. यासाठी आदिवासी विभागात प्रवासी वाहतुकीसाठी चांगल्या बसेस उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. त्याबरोबरच दुर्गम आदिवासी भागातील बंद केलेल्या बसेस सुरू कराव्यात यासाठी समाजसेवक अनंत महादू घाणे सहकार्यकर्त्यांनी आगार व्यवस्थापक व राजूर नियंत्रक यांना लेखी निवेदन देऊन त्यांचे लक्ष वेधले. अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील रतनवाडी, शेनीत, बलठण, आंबीत, वाघापूर सह दुर्गम भागातील विशेष जादा फेऱ्या अचानक बंद करण्यात आल्या आहेत. बंद केलेल्या बसेस पुन्हा सुरू करण्यासाठी माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत घाणे, बाजार समिती संचालक तुकाराम खाडे, सुरेश गबाले, रामदास पिचड, सुरेश गबाले, बाजीराव संगबोर, भीमराज अवसरकर, पांढरे पाटील, आवी पवार सह कार्यकर्त्यांच्या वतीने नियंत्रक देशमुख, RT Gawari साहेब यांच्याकडे निवेदन देऊन बसेस पुन्हा सुरू कराव्यात अशी मागणी केली. बसेस बंद केल्याने वयोवृद्ध महिला, विद्यार्थ्यांना व नागरिकांना जादा पैसे देऊन खाजगी वाहनाने जीवघेणा प्रवास करावा लागतो. अप्रशिक्षित खाजगी चालकांमुळे वाहनांचे अपघात घडत असून सुरक्षित प्रवासासाठी बसेस सुरू कराव्यात. गावोगावी यात्रा, लग्नकार्य, 4 महिन्याचा बाजार, बाजारपेठ खरेदी, सरकारी कामकाजाकरिता आदिवासी भागातील सर्वसामान्य जनतेला जाणे येणे कठीण झाले आहे. याचा मनस्ताप जनतेला सहन करावा लागत आहे. महिला, विद्यार्थ्यांना, वयोवृद्ध यांना 50% सवलतीचा फायदा होत नाही. नाहक जनतेला मनस्ताप सहन करावा लागत आहे. याकडे लक्ष देऊन तातडीने आगार व्यवस्थापक यांनी जनतेच्या हितासाठी बंद केलेल्या बसेस सुरू कराव्यात अशी मागणी समाजसेवक अनंत घाणे, तुकाराम खाडे, सुरेश गबाले, रामदास पिचड बाजारातून करण्यात आली आहे. बसेस सुरू न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिला आहे. TV news नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.
हे राजूर बसस्थानक, अकोले तालुका, जिल्हा अहमदनगर. हे डेपोमध्ये आता जमा झालेले आगार राजूर येथील दयनीय अवस्था गाड्यांची पाहता या लोकल गाड्या अकोला ते राजूर, राजूर ते खेडेगावांमध्ये पोहोचणाऱ्या गाड्यांची अशी दयनीय अवस्था. याकडे आगार प्रमुखांनी लक्ष द्यावं आणि महामंडळाने याच्यावर नवीन गाड्या अकोला तालुक्यात पाठवण्याची समाजाच्या वतीने माझ्या
काल आम्ही समाजसेवक डॉक्टर आनंद घाणे साहेब, आत्ता आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते पांढरे दादा, सूर्यदादा गभाले, मी स्वतः तुकाराम खाडे आणि बाजीराव सकबोर, रामदास पिचड, अशोक भोजने, भीमराज अवसरकर या सर्व कार्यकर्त्यांनी अकोले आगार आणि राजूर नियंत्रण या प्रमुखांना निवेदन दिले आहे. आमच्या अतिदुर्गम आदिवासी भागातील काही बसेस बंद करण्यात आलेल्या आहेत. त्या बसेस पूर्ववत चालू कराव्यात, कारण शासनाने अपंगांना, महिलांना, विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना जी 50% सवलत दिली त्याचा आमच्या आदिवासी समाजाला कुठलाही लाभ होताना दिसत नाही. याकरता आगार प्रमुख, नियंत्रण प्रमुख यांनी ज्या बसेस बंद केल्या आहेत, शेनीत असेल, बलठण असेल, देवगाव मार्गे जाणारी शेनीत असेल, रतनवाडी असेल, या सर्व बसेस या आदिवासी भागातून जातात. तसेच येत्या 18 ते 21 तारखेपर्यंत राजूरची जंगी यात्रा म्हणजे उरूस आहे. या ठिकाणी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने बाजारसाठी जात असतो, दैनंदिन गरजेसाठी जात असतो, शासकीय कामासाठी जात असतो आणि अशात जर या बसेसची सोय जर नसेल तर या प्रवाशांची अतिशय दुरावस्था होते, वेळ जातो आणि मनस्ताप सहन करावा लागतो. तसेच कट्ट्याची यात्रासुद्धा आहे, तिथेही STची सुविधा व्हावी यासाठी आगार प्रमुख आणि नियंत्रण प्रमुख यांनी जे निवेदन दिलं आहे त्याचे काटेकोरपणे अंमलबजावणी करून ज्या बसेस बंद केल्या आहेत, ज्या फेऱ्या बंद केल्या आहेत त्या चालू कराव्यात असे मी सर्व समाजाच्या वतीनं विनंती करतो आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं निवेदन दिले असे जाहीर करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी ST महामंडळ आगार प्रमुख अकोले यांच्याकडे विनंती करण्यात येते की रतनवाडी बस ही जवळजवळ 4 महिन्यापासून गायब झालेली आहे. तेव्हा येथील प्रवाशांची फार मोठी दुरवस्था आहे. लहान लहान मुलं आजारी पडतात, त्या आजारातून येणं जाणं या दृष्टिकोनानं फार गंभीर बाब. तेव्हा या बाबीचा जाणीवपूर्वक आगर प्रमुखांनी विचार करून कुठलीही सबब न सांगता आमची गाडी म्हणजे रतनवाडी ST पूर्ववत कायमस्वरूपी चालू कशी राहील याची दक्षता घेण्यात यावी, ही आमच्या आदिवासी जनतेच्या वतीनं, रतनवाडी ग्रामस्थाच्या वतीनं आपणाला विनंती करतो. आणि इथून पुढे जर ही गाडी तशा अर्थानं चालू झाली नाही तर तुमच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाची त्या इशारा देतो. तेव्हा जरूर असं आपले संबंधित कंट्रोल राजूरला असतील त्यांना सुद्धा त्या पद्धतीनं विचार विनिमय करून आमची गाडी वेळेत वेळ कशी रतनवाडीला पोहोचेल, तो रस्ता असो अथवा नसो, हा शासनाचा गंभीर प्रश्न आहे. आणि या शासनानं जर आजपर्यंत अशा काही गोष्टी जर केल्या नाहीत तर याचं या ठिकाणी मी या विनंतीनुसार निषेध करतो. मी त्या गावचा, रतनवाडी गावचा एक ग्रामस्थ या नात्यानं आपणाला पुनश्च विनंती करतो की आमची रतनवाडी बस, अर्थात ज्या काय भंडारदरा परिसरात येणाऱ्या बसेस असतील, अतिदुर्गम भागाचा विचार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या आग्राला जर ही सहानुभूतीपूर्वक विनंती करतो आणि त्या पद्धतीप्रमाणे आमच्या पूर्ववत असलेल्या बस चालू कराव्यात, आमच्या समस्या दूर कराव्यात, ही आग्रहाखातर मी परिसराच्या वतीनं विनंती करतो.
आज आमच्या विभागाचे ज्येष्ठ नेते आदरणीय पांढरे पाटील आणि आम्ही सर्व उपस्थित अनंत घाणे, तुकाराम खाडे, भीमाशेठ अवसरकर, रामदास पिचड, अशोक भोजने, बाजीराव सगबोर या सर्व मंडळींनी आम्ही ST महामंडळाचे निवेदन दिलेलं आहे. आमचे राजूर विभागाचे प्रमुख देशमुख आणि गवारी साहेब यांच्याकडं आमच्या विभागाचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर रतनवाडी, घाटघर या दुर्गम भागातल्या ज्या बसेस आहेत त्या बसेस बंद असल्यामुळे आपल्या विभागातील ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांना 50%, महिलांसाठी जे 50% अनुदान STनं दिलं आहे तर त्या अनुदानाचा काही फायदा होत नाही. खाजगी जीपवाले सीटं भरून अडवून भाडं घेतात. तर ST महामंडळानं त्वरित याची दखल घेऊन आणि लवकरात लवकर ST bus चालू करावी. न केल्यास आमच्या विभागाचे ज्येष्ठ नेते पांढरे पाटील यांनी जो इशारा दिला आहे त्या इशाऱ्याप्रमाणे आंदोलन करण्यात येईल, याची ST महामंडळाने नोंद घ्यावी.